तर आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि आजचा रंग जो आहे तो लाल आहे. तर बघा, मस्तपैकी मी रेड कलरची साडी घातली आणि आमच्या वीरूला सुद्धा बघायचं माझ्यासोबत. तर हे बघा वीरूचे नखरे. <laughs> तो आलाय स्कूलमधून, जस्ट स्कूलमधून आलाय आणि बघा बर्फामध्ये खेळतोय. सगळे केस जे आहेत ते पूर्ण ओले केलेत पोरांनी. काय करावं आता, माझी पूजा होईपर्यंत इकडे ह्यांनी एवढे उद्योग केलेत. तर आता पूजा वगैरे छान अशी झालेली आहे आणि पटकन आता जेवणाची सुरुवात करते. पहिले साडी वगैरे काढून घेते, कारण की त्याच्यामुळे कामं ना सुचतच नाहीत. तर चला पटकन पटापट जे आहे ते जेवणाची तयारी करते, कारण की वीरूच्या पप्पांना आणि वीरूला जेवायचं आहे, माझा तर उपवास आहे. तर पटापट जे आहे ते आवरते. बेडरूममध्ये पण भरपूर पसारा झालाय. तर चला पटापट आवरते पुढची कामं.
तर आज बऱ्याच दिवसांनी वीरूच्या पप्पांना सुद्धा सुट्टी होती आणि म्हटलं चला मी आज रेड साडी घालणार होते, कारण की आजचा रंग जो होता तो लाल होता. तरीही माझ्या आईची साडी आहे आणि तो ब्लाऊज ना मला थोडासा लूज होत होता, तरी पण मी थोडं घातला. म्हटलं चला थोडा वेळ घालायचा आहे. आणि वरतून पाठीवरून मध्ये बघू शकता थोडासा तो उचलत होता, पण म्हटलं मला ही साडी आईची खूप आवडते, रेड कलरची स्पेशली खूपच छान दिसते आणि मला खूप आवडते. त्यामुळे कधी घालायचं असलं रेड कलर तर मी तिची साडी ही घेऊन येत असते. आणि वीरूच्या पप्पांकडे सुद्धा रेड कलरचा कुर्ता होता आणि ऑब्विसली असते जे वीरूच्या पप्पांची सुट्टी होती तर त्यांना म्हटलं की चला तुम्ही पण घाला. तर त्यांनी सुद्धा माझं आज पहिल्यांदा न कुसकुस करता न काही बोलता घातला, नाही तर दरवेळेस कशाला काय वगैरे भरपूर त्यांचं काही काही चालू असतं. पण आज घाला म्हटलं उशीर लगेच घातला, मला पण खूप भारी वाटलं, बाबा आज पहिलाच ह्याच्यामध्ये कसे काय <laughs> रेडी झाले म्हणून. तर वीरूचे पप्पा पण मस्तपैकी रेडी झाले. आम्ही दोघांनी छान असे मॅचिंग मॅचिंग कपडे घातले होते आज आणि मस्तपैकी फोटोसुद्धा छान छान काढले. आणि मी दररोजच बघू शकता व्हिडिओमध्ये आता मी ते साईडला ना माझ्या खाली ते जागा आहे तिथे डेली मस्तपैकी जसं जमेल तसं छान छान असं डेकोरेट करत असते, वेगवेगळ्या फुलं वगैरे लावून किंवा पानं वगैरे ठेवून छान असं सुंदर डेकोरेशन करत असते घटाच्या इथे बाजूला. तर मला ही अशा क्रिएटिव्हिटीज करायला ना ॲक्च्युली खूपच आवडतात आणि मनापासून सगळं केलं ना खूप असं एकदम भारी वाटतं, मन आनंदी राहतं, प्रसन्न वाटतं. आणि आपण कोणतंही काम करताना ना नेहमी लक्षात ठेवायचं की कुठलीही गोष्ट आपण मनापासून आपल्याला आवडत असेल तरच करायची, नाही तर नाही करायची. मग ते कसं होतं ना, वरवर करण्याला काहीच अर्थ नसतो. केलं तर अगदी मनाभावे करायचं, नाही तर करायचंच नाही. तर सुंदर अशी बघा माझी पूजा झालेली आहे मांडून, मस्त पूजेला फुलं वगैरे सगळे केलेली आहेत. आणि ते मी दारामध्ये दररोज जे आपले आहेत नवरात्रीचे 9 कलर्सची मी दररोज छान अशी रांगोळी काढणार आहे. तर तुम्ही फर्स्ट ब्लॉग माझ्या मध्ये बघितलाच असेल की व्हाईट कलर फर्स्ट होता, तर मी छान अशी व्हाईट कलरची रांगोळी काढली होती. आणि आज आहे red colour second day second तर इथे मी रेड कलरची रांगोळी यूज करत आहे. तर याच्यामध्ये थोडेसे 1-2 कलर मला जसे वाटतील तसे मी एक्स्ट्रा दुसरेसुद्धा वापरत असते, पण शक्यतो जो कलर जास्त आहे तो त्याचंच थोडेसे जास्त डिझाईन मी घेत असते.
कारण की आपली एकच कलरने रांगोळी तितकी अट्रॅक्टिव्ह कधी असं आपल्याला वाटतं की वाटणार नाही. तर मग थोडेसे एक दोन कलर आपण त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात यूज करू शकतो आणि त्याच्याने रांगोळी जी आहे ना आपली अगदी खुलून दिसते, अगदी भारी दिसते. तर माझा हा छोटासा प्रयत्न असतो की नेहमीच असं समोर आमच्या इथं डोरच्या इथं काय आहे ना जास्त स्पेस नाही आहे, त्याच्यामुळे मला ना थोडीशी अशी बॉर्डरवालीच रांगोळी काढावी लागते, कारण की समोर लगेच एंट्रन्सला उतरायला जिना आहे. तर मग तेवढा स्पेस नसल्यामुळे मला रांगोळी काढायला तर खूप आवडतं, पण स्पेस नसल्या कारणाने मी नेहमी छोटीशीच अशी रांगोळी काढत असते. तर अशा पद्धतीने माझी जी रांगोळी आहे ती आज मी रेड कलरची जास्वंदीची फुलं अशा टाईपमध्ये थोडेसे मस्तपैकी जसे जमतील तशा पद्धतीने केलेले आहेत. मी काय रांगोळी एक्सपर्ट नाही आहे, पण जसं मला जमतं, जसं मला करता येईल तशा पद्धतीने मी नेहमी वेगवेगळं करण्याचा ट्राय करत असते. तर तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कशी वाटली आजची रांगोळी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि काय होतं ना की विरूची सकाळी स्कूल असते आणि माझी देवपूजा वगैरे तर सध्या करायची नाही आहे आपल्याला 9 दिवस, कारण की घट बसल्यावर ना आमच्याकडे देवपूजा करत नाहीत 9 दिवस, म्हणजे आपले घट उठेपर्यंत, दसरा होईपर्यंत. दसऱ्याच्या दिवशी जे आहे ते देवपूजा करतो आपण घटाला हलवून. तर अशा पद्धतीने आमच्याकडे जे आहे ना नवरात्रामध्ये देवाची पूजा करत नाहीत. तर माझं जे आहे सकाळी घटाला माळ वगैरे बनवणं शक्यतो कधी कधी ना मी रात्रीच माळ बनवून ठेवत असते. तर आता कालची जी माळ आहे ना, म्हणजे आज यूज करायची होती मला, ती माळ मी रात्रीच बनवून ठेवली होती. कारण की काय होतं ना मग सकाळी एवढी घाई होते आणि एक तर सकाळी विरांशचं स्कूल असतं, त्याला टिफिन बनवायचं, विरूच्या पप्पांचं ऑफिसला जाण्याचं टायमिंग, त्यांना नाश्ता, त्यांचं जेवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, आणि त्या गोष्टी करता करताना विरूच्या स्कूलचा टाईम पण होऊन जातो आणि मग परत त्याला घ्यायला जावं लागतं. आणि काय होतं ना की तो घरी आला ना की मग मला काही करू देत नाही, कंटिन्युअसली त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. तो काहीतरी सांडणार, काहीतरी फोडणार, असं त्याचं काही ना काही ॲक्टिव्हिटीज चालू असतात. लहान मुलं म्हटलं माहिती किती ॲक्टिव्ह असतात. तर सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या मला ना पटापट तो येण्याच्या आधी पटापट सगळ्या अशा मी टाईम लावून मॅनेज करते की बाबा मला इतक्या वेळामध्ये ना आता हे करायचं आहे, त्या वेळामध्ये त्या हे करायचं आहे. आणि त्याच्यामध्येच ना खरं सांगू का, म्हणजे मला ना एडिटिंग पण कधी कधी मोबाईलमध्ये करायचं असतं आणि त्याच्यासमोर ना मोबाईल घेतला की तो लगेच पळत येतो, मग मला पण बघायचं म्हणून. तर त्याच्यामुळे मी त्याच्यासमोर ना जास्त मोबाईल घेत नाही. आणि मग मी माझं जे काम आहे ना शक्यतो मी रात्री झोपल्यावरती करते, किंवा मग तो बाहेर गेला किंवा स्कूलमध्ये असेल, आज ज्या दिवशी काम मला कमी असेल त्या दिवशी करत असते. तर बघा विरूचे पप्पा आणि मी मस्तपैकी मॅचिंग मॅचिंग ड्रेस घातलेला आहे. कसे दिसतोय आम्ही दोघंजणं. विरूच्या पप्पांना छान असं मी गंध लावला, कारण की आम्ही दोघं आरती करणार होतो. तर आज घरी होते म्हणून म्हटलं चला सोबत आरती करूया. तर अशा पद्धतीने आम्ही दोघांनी छान अशी देवी माताची जी आहे ती आरती केली, मनोभावे पूजा वगैरे केली ना की खूप छान वाटतं. आणि विरूच्या पप्पांचा तर आज उत्साह काही वेगळाच होता, ते खूपच एक्सायटेड होते सगळ्या गोष्टींसाठी. मलाही नवल वाटलं. आणि आमचा विरू जो होता ना तो बिझी होता तिकडे खेळण्यामध्ये. त्याला किती आवाज दिला, मी म्हटलं विरू बाळा ये आरती करूया, पण लहान मुलगा तो कसला ऐकणार.
त्याचं त्याचं चालू होतं, खेळणी घेऊन तो खेळत बसला होता. आणि आमची आरती झाली, छान असा नमस्कार केला आणि म्हटलं की चला आज bhendifry मस्तपैकी विरूच्या पप्पांना आणि विरूला करावं, कारण की दोघांनाही भेंडीची भाजी आवडते. तर इथे मी मस्त उभी भेंडी चिरून घेतलेली आहेत, कोथिंबीर घेतली आहे, लसूण मस्त बारीक ठेचून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते माझी bhendifry करणार आहे. इथे मी कांदा घेत नाही आहे, कारण कांदा घेतला ना की आपली bhendifry जी आहे ते कुरकुरीत तेवढी होत नाही. आणि ते मी चपात्या बनवण्यासाठी त्यांना चपात्याचं पीठ जे आहे ते मस्तपैकी मळून त्याचे गोल गोळे करून ठेवलेत, कारण की चपात्या करायला घेतलं ना की झटपट होऊन जातील. आणि म्हटलं चला पटकन जे आहे ते फोडणी करून घेऊया. आता इथे पहिले जे आहे ना माझी पूजा झाल्या झाल्या पहिले मी साडी चेंज करून घेतली, कारण की साडी घातली ना आपल्याला सवय नसते नेहमी साडी घालण्याची, आपण ड्रेसवरच असतो, त्याच्यामुळे मला ना कामच सुचत नाही. तुम्हाला पण असंच होतं का? <laughs> कारण की साडीवरती नाही सुचत मला ना, जिथे 15-20 मिनटं लागतात तिथे अर्धा ताससुद्धा माझा लागू शकतो मग साडीमध्ये, कारण कंटिन्युअसली माझं ते साडी आवरण्यामध्ये जास्त वेळ निघून जातो. तर म्हटलं टाईम वेस्ट करून काही फायदा नाही आहे, कारण की आज ऑलरेडी लेट झाला होता. वीरू स्कूलवरून आला तरी माझं जेवण बनवून झालं नव्हतं, कारण की सकाळी जे आहे ना मी भरपूर बाकीचे साफसफाई करत बसले, तिकडे हे उचल ते उचल, त्याच्यामुळे माझा जो आहे तो सगळा टाईम निघून गेला होता त्याच्यामध्येच. तर मग म्हटलं चला आता जे आहे ते पटकन आवरून घेऊया. आणि वाजले होते 12:30, तर पूजा वगैरे करून 12:30 वाजून गेले होते. तर म्हटलं बघा मी मस्तपैकी bhendifry करत आहे, मस्त का जिरा वगैरे टाकून मस्त कढीपत्ता टाकला थोडासा, त्यानंतर लसूण ठेचलेला टाकला, त्यानंतर ही जी आहे तर थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलं, साधंवालं पण टाकलं आपलं, हळद टाकली. याच्याने काय होतं ना की काश्मीरी लाल मिरची टाकलं ना थोडं भेंडी फ्रायला छान असा कलर येतो. आणि थोडंसं गरजेपुरतं मीठ टाकून छान असं परतून घ्यायचं आणि ताट झाकून ना मिनिमम 2 ते 3 मिनटं छान असं त्याला वापरू द्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण की आपली भेंडी जी आहे मग चिकट होऊ शकते. तर फक्त भेंडी छान अशी वापरण्यासाठी 2 ते 3 मिनटं छान असं ताट ठेवायचं आणि त्यानंतर अशीच विदाऊट ताट न ठेवता छान अशी शिजू द्यायची. त्याच्यामुळे काय होतं ना आपली भेंडी जी आहे ना मस्त कुरकुरीत होते. आणि शक्यतो जाऊन ना अशा भाज्या ज्या आहेत ना त्या लहान मुलांना खूपच आवडतात. विरूलासुद्धा आमच्या खूप भेंडीची भाजी आवडते. भेंडीची भाजी केली ना की त्याचं असतं की तो आवडीने जेवतो. आणि आजचं नवल सांगायचं म्हटलं ना, विरूने चक्क आज त्याने त्याच्या स्वतःच्या हाताने जेवण केलं आहे. आम्ही तर दोघं नवलच वाटलं आम्हाला, नाहीतर थोडंसं तो 2-3 घास खाल्ल्याने करतो, नंतर मलाच चारावं लागतं. पण आज चक्क त्याने पूर्ण जेवण जे आहे स्वतःच्या हाताने केलं आणि ताटात हात धुतलं आणि म्हणतो मम्मा माझं झालं जेवण. तर आम्हाला इतकं आश्चर्य वाटलं, खूपच छान वाटलं. अशा काही मुलं काही गोष्टी करतात ना तेव्हा आपल्याला खूपच भारी वाटतं. तर बघा मस्त कुरकुरीत अशी आपली भेंडीची भाजी जी आहे ती छान अशी मस्त रेडी झालेली आहे, एकदम छान असं कलर आलेला आहे. माझा तर उपवास आहे 9 दिवसांचा, कारण की 9 दिवसांचा ह्यावेळेस मी उपवास पकडलेला आहे. उपवासाचं मी काहीतरी माझ्यासाठी बनवत असते. एखाद्या वेळेस असं कधी सकाळी किंवा संध्याकाळी अशा टायमिंग चालू असतं आणि किंवा फ्रूट्स खाणं चालू असतं. त्यानंतर मी संध्याकाळी जे आहे सगळी कामं आवरली, विरूला झोपवलं आणि विरू झोपला होता आणि संध्याकाळचे आता 5-5:30 काहीतरी झाले होते. तर म्हटलं चला मस्तपैकी जे आहे ते चहा ठेवूयात. विरूच्या पप्पांना विचारलं तुम्ही पण घेणार का, ते म्हणाले हो.
तर मस्त 2 कप घेतले, मस्त चहा जो आहे तो एकदम कडक जास्त छान असा उकळू दिला चहाला आणि मस्त कडकडीत चहा जो आहे तो घेतला, जेणेकरून मस्त एकदम फ्रेश वाटेल. तर अशा पद्धतीने माझा जो संध्याकाळचा चहा आहे तो छान असा रेडी झालेला आहे. मी आणि विरूचे पप्पा म्हटलं की चला आपण आता चहा घेऊया. तेवढ्यातच मी चहा जसा कप उचलला का नाही तसं लगेच विरूचा रडण्याचा आवाज आला, कारण की तो बेडरूममध्ये होता आणि तो उठला होता. तर मी त्याला उचलून घेऊन आले आणि त्याचं तो झोपण्याच्या आधी ना चालू होतं की चला मी पोलीस पोलीस खेळतोय. तर त्यांनी बघा पोलीसचे कपडे घातले होते आणि तसंच तो झोपला होता. त्याला कपडेसुद्धा काढायचे नव्हते. स्कूलवरून आल्यावर कपडे चेंज केले आणि पोलीसचे कपडे घालून बसला होता, मी पोलीस आहे वगैरे म्हणून खेळत. तर अशा पद्धतीने त्याची मस्ती चालू होती आणि पप्पांनी त्याला क्रीम पाव आणला होता, कारण त्याला आवडतो, कधी मध्ये खात असतो तो.
तर आता सगळी कामं वगैरे झालेली आहेत आणि आजचा जो सेकंड डे आहे navratri चा तो सुद्धा खूप छान असा झाला. आणि विरूच्या पप्पांनी आणि मी मस्तपैकी मॅचिंग केली होती आज. आणि वीरू बघा किती मस्ती करतोय. <laughs> तर वीरूची अशी मस्ती कंटिन्युअसली चालू असते. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो इथेच आपण स्टॉप थांबवणार आहोत.
तोंडच नाही पुसला तुझं नीट. उल्लू बनाया हे इथं लागलंय.
भेटूया उद्याच्या नवीन छान अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काळजी घ्या. हे बघा ह्या दोघांची मस्ती बघा.
उल्लू बनाया. अरे
<laughs> तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया छान व्हिडिओ सोबत, तोपर्यंत काळजी घ्या.
नको, आता मोबाईल नाही बघायचा, आता गेम खेळायचे.
Bye bye. Thank you so much for watching.
थोडा खेळू.